नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. परंतु या विसाव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र राहणार आहात का? विसावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का? याबद्दल सर्वप्रथम आपण यादीमध्ये नाव चेक करून घेणं गरजेचं आहे. यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी सर्वप्रथम पी एफ एम एस या पोर्टलवरती यायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यावरती टच करून डायरेक्ट तुम्ही या पेजवरती येऊन जाल किंवा गुगलमध्ये सुद्धा तुम्हाला सर्च केल्यानंतर हा पेज दिसेल. आता बघा, या ठिकाणी डीबीटी स्टेटस ट्रॅकर नावाचा एक ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. रीड मोर या टॅबवरती इथं क्लिक करायचं आहे. बाकी कोणत्याही ठिकाणी क्लिक करू नका. रीड मोर नावाचा जो ऑप्शन आहे त्यावरती टच करा. टच केल्यानंतर बघा तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. आता या पेजवरून आपल्याला आपल्या पीएम किसान योजनेची पूर्ण डिटेल्स समजून येणार आहे आणि यामध्ये आपल्याला जो विसावा हप्ता आहे तो मिळणार का मिळणार नाही हे सुद्धा तुम्हाला समजून येणार आहे आणि किती हप्ते मिळणार आहेत हे सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. सर्वप्रथम आपल्याला कॅटेगरी निवडायची आहे. आता कॅटेगरीमध्ये डीबीटी मार्फत ज्या काही योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेमध्ये कोणकोणत्या योजना आहेत, सर्व योजनेचे नावे या ठिकाणी दर्शवले जातील. यामध्ये आपल्याला पीएम किसान योजना ही सर्च करायची आहे आणि शोधायची आहे. आता बघा, पीएम किसान योजनेला इथं सिलेक्ट करा. या ठिकाणी पीएम किसान योजना तुम्हाला दिसेल, यावरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर बघा परत तुमच्यासमोर इथं काही माहिती ओपन होणार आहे. यामध्ये काही माहिती तुम्हाला भरायची आहे. आता इथे समजून घ्या, इंटर ॲप्लिकेशन I D. आता जो I D आहे तो तुम्हाला I D टाकावा लागेल. त्यापूर्वी पेमेंट जो आहे त्यावरती टिक करायचं आहे. पेमेंटवरती टिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला I D इथं भरायची आहे. I D P M किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती तुम्हाला मिळेल, एम एच पासून सुरू होणारी, जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर. मग आता या ठिकाणी जो काही ॲप्लिकेशन I D आहे तो मी टाकणार आहे. खाली दिलेला कॅप्चा जशाच तशा खालच्या रकान्यामध्ये भरून सर्च या बटनावरती क्लिक करणार आहे. आता मी I D टाकून घेतो. I D इथं व्यवस्थित अचूकरित्या टाकायचं आहे आणि खालचा जो कॅप्चा आहे जशा तशा भरलेला आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक करून मी सर्च केलेलं आहे. आता या ठिकाणी लाभार्थ्यांचं पूर्ण नाव आलेलं आहे, ॲप्लिकेशन I D आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता विसाव्या हप्त्यासंदर्भात इथं समजून घेणार आहोत. आता विसावा हप्ता तुम्हाला मिळणार का मिळणार नाही हे सुद्धा तुम्हाला याच पेजवरून समजणार आहे. बघा या ठिकाणी हा व्हॅलिडेशन स्टेटसमध्ये जो आहे तुमचा व्हॅलिडेट झालेला आहे, म्हणजे ग्रीन सिग्नल या ठिकाणी लागलेला आहे चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी. आता प्रत्येकाचा वेगवेगळा या ठिकाणी असेल. आता बघा या ठिकाणी तुम्हाला पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो इथं या ठिकाणी इन्कम सपोर्ट सुरू झालेला आहे, व्हॅलिडेशन अप्रूव्हल झालेला आहे.
एजन्सी सुद्धा या ठिकाणी घेतलेली आहे. एजन्सी किती तारखेला घेतलेली आहे ते सुद्धा दर्शवले जात आहे. बँक सुद्धा आता तुमचे पैसे रिसिव्ह करण्यासाठी तयार आहे. पेमेंट पेंडिंग फक्त आहे. आता बघा, रक्कम किती आहे, दोन हजार रुपये आणि किती तारखेला रिक्वेस्ट तुमची घेतलेली आहे त्याची तारीख सुद्धा या ठिकाणी दर्शवली जात आहे. तुम्हाला याच ठिकाणी समजून येईल एकूण किती हप्ते येणार आहेत. जर या ठिकाणी दोन हप्ते दर्शवले जातील तर दोन हप्ते येईल. अशा प्रकारे घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता येणार किंवा नाही हे समजून येणार आहे. या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. धन्यवाद, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.